या. या लाईव्हला. तर काल माझं लाईव्ह संपलं आणि मी ज्यावेळेस चेक केलं माझं यूट्यूब चॅनल, त्यावेळेस माझे 28,000 फॉलोअर्स कंप्लीट झालते. त्यामुळे सगळ्यांना thank you. कारण नंतर व्हिडिओ बनवून टाकावं म्हणलं, बरं जाऊ दे म्हणलं, उद्याच्या लाईव्हला सांगू. कोण कोण आहे लाईव्हला? ज्योतिताई, जय भीम, जय शिवराय. जय भीम, जय शिवराय. लाईक पण केली का? Thank you, <laughs> thank you, thank you. झालं तुमचं चहा नाश्ता? कारण मी तर आज चहा घेतला नाही किंवा काहीच नाही, दुपारी जेवण केलेलं तेच. आज कामात मला खूप सारे होते. ताई, क्लिअर नाही दिसत. हो का? एकच मिनिट हा. आता दिसतंय का? आता दिसतंय का? आता दिसतंय का? जय गजानन माऊली ताई. बोला भाऊ. अधून मधून होते ताई. हो, कारण फोन तर एका जागी आहे, कशामुळे होते काय माहित नाही, नेटवर्कमुळे होत असेल. आणि आज गरमी पण जास्त आहे. आज पाऊस 100% येणार, कल्याणमध्ये तर येणार. हाय ज्योतिताई, good editing, thank you. Evening.
बोला, झालं तुमचं चहा नाश्ता? तर मी लाईव्हच्या स्टार्टला सांगितलं की आपले 28,000 काल फॉलोअर्स कंप्लीट झाले. काल मी लाईव्ह बंद केलं, बघते तर 28,000 कंप्लीट झाले ते. हाय किड्स, कैसे हो? मैं अच्छी हूँ. तर आपले 28,000 कंप्लीट झाले ते. काल व्हिडिओ बनवणार होते अजून, बरं बोलले जाऊ दे आजच्या लाईव्हला सांगते. तुम्ही कसं आहे? मी मस्त आहे, मजेत आहे. तुम्ही कसं आहे सांगा. लाईक पण आज सगळ्यांनी केले, thank you. Like पण करत जा, सबस्क्रायबर करा जे नवीन असतील ते. अजून काय? तुमच्या कमेंट दिसत नाहीत. प्लीज कमेंट करा. हाय कमेंट करा, जय भीम तर कमेंट करा. कारण कधी कधी लाईव्हला प्रॉब्लेम होतो अचानक. जे कोण कमेंट करते त्यांच्या मला कमेंट दिसत नाहीत. तुमच्या तुम्हाला दिसत पण मला नाही दिसत इथं. कमेंट पण करा. का मी लाईव्ह बंद करून डबल घेऊ? चालेल, तर एकच मिनिट, मी लाईव्ह बंद करून घेते लगेच.